महाराष्ट्र सदन घोटाळा नेमका काय आहे पुन्हा एकदा पाहूया. संबंधित कंपनीला आरटीओच्या जमिनीवर झोपडपट्टी पुनर्वसनाच्या बदल्यात दिल्ली येथे महाराष्ट्र सदनाच्या इमारतीची पुनर्बांधणी केली गेली. तसेच मुंबईत मलबार हिल येथे विश्रामगृह बांधून घेण्यासाठी राज्य सरकारनं कंत्राट दिलं. या कामाची कोणतीही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही. कालांतरानं संबंधित कंपनीनं इतर विकासक कंपनीसोबत करारनामा करत विकासाचे हक्क विकले. पहिल्या विकासकाला 80% नफा मिळाला. यामध्ये आस्थापनानं 190 कोटी रुपयांचा नफा कमावला. त्यातील 13 कोटी 50 लाख रुपये आस्थापनानं भुजबळ कुटुंबियांना दिले. भ्रष्टाचार विरोधी पथकाचा हा आरोप आहे. यातील साल 2005 मध्ये कोणतीही निविदा प्रक्रिया न राबवता विकासकाची नेमणूक केल्याचा ठपका सुद्धा ठेवला गेला. त्यानंतर PMLA अंतर्गत या प्रकरणी ईडीनंही कारवाई केली होती. या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या खटल्यात 3 आरोपी अटकेत आहेत. विद्यमान मंत्री छगन भुजबळ या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत.